प्रधानमंत्री महोदय वेगवेगळ्या देशांमध्ये आपली शिष्टमंडळ पाठवतात, त्याचं देखील सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. मी आता त्यांच्यावर कोणी काय बोलले त्याच्यावर आता बोलत नाही, पण नंतर बोलेन. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही आपल्या सदस्यांनी भावना व्यक्त केल्यात की आमचा दौरा परदेशामध्ये झाला पाहिजे. आताच्या सगळ्या पार्श्वभूमीवर गेलात की पण परत या नक्की. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री महोदय इकडे आहेत, ते नक्की आपल्या सूचनेचा सकारात्मक विचार नक्की करतील. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद एकनाथजी शिंदे साहेब. पहलगामसाठी नेमलेल्या समित्या सर्वपक्षीय त्याचा ताजा दाखला माननीय शिंदे साहेबांनी दिला. यानंतर ज्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत आहात ते समिती पद्धतीचे प्रभावी भाष्यकार, उत्कृष्ट संसदपटू आणि नवउज्ज्वल महाराष्ट्राचे महानायक माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला संबोधित करावं आणि आपल्या संबोधनाने या समित्यांचा एकत्रित शुभारंभ करावा.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज आपल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या समित्यांच्या संयुक्त उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, नुकतेच येऊन गेलेले सभापती राम शिंदेजी, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी, राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी, समिती प्रमुख विजय वडेट्टीवारजी, या ठिकाणी उपस्थित श्री जितेंद्र भोळे, श्रीमती मेघना तळेकर, श्री विलास आठवले, सर्वच विविध समित्यांचे अध्यक्ष आणि सदस्य, उपस्थित सर्व विधानमंडळातील माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज खरं म्हणजे पहिल्यांदा आम्ही आपली क्षमा मागतो की जवळपास 1.5 तास उशिरा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झाला. मुळातच केंद्र सरकारची संसदीय समिती आली होती आणि त्या समितीने मला आणि शिंदे साहेबांना निमंत्रित केलं होतं आणि समितीच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं की 20 मिनिटाकरता येऊन जा आणि मुळात समितीचं कामकाज जवळजवळ 1.75 तास चाललं आणि त्यामुळे आम्हाला इथे यायला उशीर झाला, त्याबद्दल आपली क्षमा मागतो. आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या या विधानमंडळाच्या समित्यांचं आपण उद्घाटन करतोय आणि आता या समित्यांचं कामकाज हे आपण लवकरच सुरू करू. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख पूर्ववक्त्यांनी देखील केला, खऱ्या अर्थानं विधानमंडळाचं कामकाज हे विधानसभेच्या किंवा परिषदेच्या सभागृहात चालत नाही, ते कामकाज या समित्यांमध्ये चालतं. कारण सभागृहामध्ये बोलत असताना वेळेचं बंधन असतं, विषयांचं बंधन असतं, त्यामुळे एखाद्या विषयावर अतिशय सखोल अशा प्रकारची चर्चा, मंथन, त्यातनं कुठली तरी दिशा ठरवणं अशा गोष्टी होत नसतात. दुसरं, आपल्याला कल्पना आहे की सभागृहामध्ये अनेक वेळा पक्षीय आविर्भाव हा मोठ्या प्रमाणात असतो, त्याच्यामुळे बरेचदा जे रिअल इश्यूज आहेत याच्यावर ज्या सखोलतेनं चर्चा झाली पाहिजे ती चर्चा होत नाही. आणि म्हणूनच संसदीय लोकशाहीमध्ये समित्यांची पद्धती सुरू झाली की ज्या समितींच्या माध्यमातनं हे सगळं कामकाज योग्य पद्धतीनं चाललं पाहिजे. आपल्याला कदाचित कल्पना असेल किंवा नसेल, पण या समित्या जेव्हा कामकाज करतात त्यावेळी त्यांच्या कामकाजापुरतं विधानसभा किंवा विधान परिषद कामकाज करते आहे अशा प्रकारचा दर्जा या समितीला त्या ठिकाणी असतो. त्यामुळे या समित्यांना तिथे कामकाज करत असताना एक प्रकारे विशेष अधिकार प्राप्त आहेत. या समितीच्या कामाचं सगळं जे काही अहवाल आहे तो अहवाल ठेवला जातो, याचे रोजचे प्रोसिडिंग्स जे आहेत ते प्रोसिडिंग्स लिहिले जातात, त्या प्रोसिडिंगप्रमाणे तयार होणारे अहवाल याच्यावर विभागाला कारवाई करावी लागते. हे अहवाल विधानमंडळामध्ये त्या ठिकाणी प्रस्तुत होतात. आणि म्हणूनच प्रत्येक समिती एक मिनी विधानमंडळ आहे. विधानमंडळाचं सूक्ष्म रूप म्हणून या समित्यांकडे पाहिलं जातं. आणि म्हणून पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समितीमध्ये काम करायची संधी मिळणं म्हणजे एक मोठी जबाबदारी ही आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. <clears throat> मी माझ्या संसदीय किंवा विधानमंडळाच्या कामकाजामध्ये अनेक समित्यांवर काम केलं आणि मला जर विचाराल तर शासन प्रशासन समजून घेण्याकरता समित्यांपेक्षा उत्तम अशा प्रकारची व्यवस्था नाही. आणि एक तुम्हाला माहिती असेल तरी सिक्रेट सांगतो की समितीमध्ये जो उत्तम काम करतो सगळे अधिकारी हे त्याला सन्मान देतात, त्याला त्याची कामं जी आहेत ही लवकर होतात, त्याची कामं कुठे अडत नाही.
म्हणजे नुसती चिडचिड करून चालत नाही. त्यांना जेव्हा लक्षात येतं की या व्यक्तीला कल्पना आहे, यांनी अभ्यास केलेला आहे आणि हा अभ्यास पूर्ण आम्हाला प्रश्न विचारतो आहे, त्यावेळी निश्चितपणे एक आपलं वेगळी प्रतिमा ही या कमिटींच्या माध्यमातून तयार होते. आणि आपल्याला माहिती आहे प्रत्येक कमिटीचा आपला एक रोल आहे. कुठलीच कमिटी लहान किंवा मोठी नाही. आपण लक्षात घ्या, कुठल्याही समितीमध्ये आपण परिवर्तन घडवू शकतो, कुठल्याही समितीत आपण इम्पॅक्ट करू शकतो. आज आपण बघतोय या ठिकाणी लोकलेखा समिती समजा असेल, ही एक महत्त्वाची समिती मानली जाते. साधारणपणे विरोधी पक्षाचा नेता किंवा विरोधी पक्षातला प्रमुख व्यक्ती हा लोकलेखा समितीचा अध्यक्ष असतो. लोकलेखा समितीचं काम काय आहे तर आपल्याला माहिती आहे की आपण सगळे CAGचे रिपोर्ट्स हे विधानमंडळापुढे मांडतो आणि जे CAGने ऑडिट पॅरेग्राफ काढलेले आहेत, जे त्यांनी निरीक्षण केलेले आहेत, ज्या प्रकारे CAGने त्या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत, त्या प्रत्येक ताशेऱ्यावर ही लोकलेखा समिती त्या त्या विभागातल्या सचिवांना बोलवते आणि हे का घडलं हे आम्हाला सांगा, याच्याकरता कोण जबाबदार आहे हे आम्हाला सांगा. अशा प्रकारे त्या ठिकाणी त्याचं पोस्टमार्टम होतं आणि त्यातनं म्हणजे बाबा नुसता CAGचा पॅरेग्राफ आला, 2 दिवस पेपरला छापलं, इतक्या पुरते मर्यादित नसतं, तर ते लॉजिकल एंडला नेऊन त्याच्यावरच्या शिफारसी विधानसभेमध्ये मांडण्याचं काम हे लोकलेखा समिती करत असते. आपण बजेट मांडतो, बजेटवर चर्चा करतो, त्याच्यानंतर वर्षभर काय, त्याच्यानंतर सरकारवर आपला अंकुश काय आहे, तर आपला अंकुश आहे अंदाज समिती. ही अंदाज समिती जी आहे, ही अंदाज समिती प्रत्येक विभागाने केलेल्या मागण्या आणि त्यांनी केलेला खर्च याचा त्या ठिकाणी लेखाजोखा ठेवतं आणि प्रश्न विचारतं की तुम्ही ही मागणी केली होती, हे पैसे का खर्च करू शकले नाहीत, तुम्ही या संदर्भात काय कारवाई केली, तुमचा एवढा पैसा लॅप्स का झाला, हा पैसा का खर्च करू शकला नाहीत. प्रत्येक कमिटीचं एक वेगळं अशा प्रकारचं काम या ठिकाणी. मग पंचायत राज समिती असेल जी आपल्या पंचायत राज इन्स्टिट्यूशन्सवर एक प्रकारचा अंकुश आहे, कारण आपण विचार केला तर पंचायत राज इन्स्टिट्यूशन आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, सरकार म्हणून तसं त्यांनी काय खर्च केलाय हे ऑडिटमध्ये आपल्याकडे येतं, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती नसतं. पण ही समिती एक प्रकारे त्यांचं पूर्ण डिसेक्शन त्या ठिकाणी करते आणि त्यातनं आपल्याला माहिती आहे की पंचायत राज समिती एखाद्या जिल्हा परिषदेत गेली तर तिथे दाणादाण होते की आता आपण केलेली जी काही या ठिकाणी अनियमितता आहे ही अनियमितता बाहेर येईल आणि त्यातनं बऱ्याच गोष्टी सुधारल्या जातात.
विनंती अर्ज समितीसारखी समिती आहे. खरं म्हणजे मी ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर समित्यांचा अभ्यास करताना माझ्या लक्षात आलं की विनंती अर्ज समिती अत्यंत महत्वाची आहे आणि त्यापूर्वी अनेक दिवस त्या समितीला कामकाजच नव्हतं. त्यामुळे पहिला विनंती अर्ज मी त्याच्यामध्ये टाकला आणि तो विनंती अर्ज असा होता की नागपूरमध्ये जे काही पोलिसांचे क्वार्टर्स होते हे इंग्रजांच्या काळातले होते, त्यामुळे त्याच्यामध्ये बाथरूम नव्हतं. महिलांना टॉवेल बांधून किंवा साडी बांधून आंघोळ करावी लागायची आमच्या पोलिसांच्या. त्याचं मी एक विनंती अर्ज टाकला. उपसभापती त्याचे, उपाध्यक्ष त्याचे अध्यक्ष असतात, त्यांना विनंती केली आणि त्यांनी पहिल्यांदा कमिटी समोर मला प्रेझेंटेशन करू दिलं. स्लाइड्स तेव्हा असायच्या, स्लाइड्सचं प्रेझेंटेशन मी केलं आणि कमिटीने निर्णय करून त्यावेळी अशा प्रकारच्या सगळ्या क्वार्टर्सला नवीन क्वार्टर बांधले पाहिजे, पैसे दिले पाहिजेत, अशा प्रकारचा त्या ठिकाणी त्याचा निर्णय केला. किंवा याच विनंती अर्ज समितीमध्ये मी एक विनंती अर्ज केला होता की झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना मालकी हक्काचे पट्टे मिळाले पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा करून त्या विनंती अर्ज समितीच्या रिपोर्टवर पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारने एक सुस्पष्ट असा GR काढला आणि झोपडपट्टीतल्या लोकांना मालकी हक्काचे पट्टे मिळाले. मला अजूनही आठवतं की वर्षानुवर्ष नॉन क्रिमी लेअरची OBCची मर्यादा 1 लाख रुपये होती. मी समितीचा उपयोग करून समितीच्या माध्यमातून रिपोर्ट आणला आणि ती 1 लाखावरनं 2.5 लाख केली, जी आज 8 लाख रुपये आहे. त्यामुळे या कमिट्या ज्या आहेत या अतिशय इफेक्टिव्हली आपण या ठिकाणी यूज करू शकतो. यातनं मोठं ट्रान्सफॉर्मेशन आपण घडवू शकतो. यातनं शेवटी विधानमंडळ आणि सरकार या दोन वेगळे चाकं आहेत. विधानमंडळ जे आहे हे सरकारवर अंकुश ठेवण्याकरता आहे. सरकार कुठल्याही परिस्थितीत अनिर्बद्ध नाही वागलं पाहिजे याकरता हे विधानमंडळ आहे. आणि या समित्या म्हणजे या संपूर्ण प्रशासनावरचा अंकुश आहे आणि म्हणूनच या समितीचं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे. एक गोष्ट या निमित्ताने मला आपल्याला सांगायची आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये अशी पण एकदा वेळ आली की समित्या बरखास्त करून टाका आणि वेळ का आली तर ती समितीचे अध्यक्ष किंवा सदस्यांच्या वागण्यामुळे आली. दुर्दैवाने आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून काहींनी ब्लॅकमेलिंग चालू केलं, आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून काहींनी वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या सुरू केल्या आणि मग विधानमंडळाची इतकी बदनामी की कमिटी ज्या गावात गेली तिथल्या पेपरमध्ये कमिटीच्या विरुद्ध यांनी हेच मागितलं, त्यांनी तेच मागितलं, यांनी इथेच जेवण केलं, इतक्या निगेटिव्ह बातम्या यायला लागल्या की शेवटी अशी वेळ आली होती की कमिटी पद्धत बरखास्त करा. पण त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून निर्णय केला हे करणं योग्य नाहीये, समज द्या आणि समज देऊन चांगल्या प्रकारे या कमिट्या चालवा. त्यामुळे या नवीन समित्यांकडनं आणि समितीच्या अध्यक्षांकडनं माझी अपेक्षा आहे की या कमिट्या सरकारवर अंकुश ठेवण्याकरता आहे, या समित्या सामान्य माणसाला दिलासा देण्याकरता आहे, याचा दुरुपयोग होणार नाही अशा प्रकारचं आपण सगळ्यांनी खात्री केली पाहिजे, अशा प्रकारची आपली वागणूक असली पाहिजे. या समित्यांच्या वर्तनातून निगेटिव्ह बातम्या तयार होणार नाहीत अशा प्रकारचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मगाशी अध्यक्षांनी एक पॉप्युलर डिमांड आपल्यासमोर ठेवलेली आहे. खरं म्हणजे वर्षानुवर्ष समित्यांचे दौरे होतातच, देशात वेगवेगळ्या राज्यांमध्ये होतात आणि समित्यांच्या दौऱ्यांचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की त्यातनं विविध पक्षांचे जे समितीतले सदस्य आहेत यांची मैत्री तयार होते, त्यांचं एक बॉन्डिंग तयार होतं जे जन्मभर राहतं आणि म्हणून हे दौरे अतिशय महत्त्वाचे असतात. वेगवेगळ्या ठिकाणच्या गोष्टी शिकता येतात. त्यामुळे देशाच्या अंतर्गत दौरे हे तर आपण निश्चितपणे करूच, पण देशाच्या बाहेरचा दौरा अजूनपर्यंत कुठल्या कमिटीने केला नाही. पण तरी अध्यक्ष महोदय आमची तयारी आहे, पण त्याला एक रायडर आहे. ते रायडर असं आहे की देशाच्या बाहेर जो दौरा होईल तो एका कमिटीचा होणार नाही, तर ज्या कमिटीने उत्तम काम केलं असेल त्यातले जास्ती लोक आणि इतर सगळ्या कमिट्यांमध्ये ज्यांनी चांगलं काम केलं असेल आणि जास्तीत जास्त वेळ उपस्थित असतील अशापैकी सदस्य, अशांचा एकत्रित दौरा जाईल. म्हणजेच कारण माझा अनुभव आहे की समित्यांच्या बैठका दर आठवड्यात होतात, अनेक समित्यांच्या, काहींच्या महिन्यातनं दोनदा होतात, पण या ज्या दर आठवड्याला होणाऱ्या बैठका आहेत समितीचा कोरम असतो कधी 10चा, 12चा, 15चा आणि 3 लोक आणि 4 लोक कोरम करता लागतात. अनेक वेळा ते 4 लोक उपस्थित नसतात. त्यामुळे याचं महत्त्व समजून जे प्रामाणिकपणे तिथे येतील आणि जे पार्टिसिपेट करतील त्यांनाच आपण रिवॉर्ड दिला पाहिजे, त्यांनाच आपण विदेशात किंवा कुठेतरी पाठवलं पाहिजे. त्यामुळे समित्यांमधल्या कामकाजामधला सहभाग हा देखील आपण योग्य प्रकारे बघू. ज्यांचा सहभाग चांगला असेल निश्चितपणे त्यांना अशा प्रकारची संधी देखील आपण देऊ. आज मी पुन्हा एकदा या सर्व समित्यांच्या प्रमुखांचं आणि सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सांगतो, कुठलीही समिती लहान नाही. यातली कुठली समिती तुम्ही जर तुम्हाला वाटलं की आम्हाला काय काम आहे तर माझ्याकडे या, मी 100 कामं तुम्हाला असे काढून देईल की जे ट्रान्सफॉर्मेटिव्ह असतील, जे तुम्हालाही नाव देईल, तुम्हालाही काम देईल, विधानमंडळ आणि शासनालाही या ठिकाणी चांगल्या प्रकारे समृद्ध करेल. आणि म्हणून सगळ्यांनी उत्तम काम करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. समिती पद्धतीलाही मुख्यमंत्री साहेबांनी इन्सेंटिव्ह योजना या ठिकाणी जाहीर केली. यानंतर माननीय उपाध्यक्ष महोदय अण्णा बनसोड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या सुंदर सोहळ्याचं आभार प्रदर्शन करावं.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय पीठासन अधिकारी, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय विरोधी पक्षनेते, माननीय संसद कार्यमंत्री, सर्व माननीय समिती प्रमुख, सर्व माननीय समिती सदस्य, विधिमंडळातील सर्व अधिकारी तसेच इतर वर्ग मान्यवर विधानमंडळ सचिवालयातर्फे धन्यवाद देतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि सन्माननीय पीठासन अधिकारी यांनी अतिशय चांगले मार्गदर्शन केलेले आहे. सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो.
सर्व निमंत्रितांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था.